बातमी पुण्यातून. सरपंच देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात पुण्यामध्ये सर्वपक्षीय जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. देशमुख कुटुंबियांसह राजकीय नेते या ठिकाणी सहभागी होणार आहेत. सरपंच देशमुख हत्या प्रकरणासाठी पुण्यामध्ये सर्वपक्षीय जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच धर्तीवरती परभणीमध्ये देखील मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यामध्ये ठिकठिकाणी अशा मोर्चांचं आयोजन आता करण्यात येणार आहे.
मी वैभवी संतोष देशमुख, कैलासवासी संतोष अण्णा देशमुख यांची मुलगी. त्यांची जी क्रूरपणे हत्या झाली, त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्याविरुद्ध आपल्याला हा न्याय मिळालाच पाहिजे. पाच जानेवारीला पुणे येथे जो मोर्चा होणार आहे तिथे आम्ही न्यायासाठी येत आहोत. तुम्ही पण मोठ्या संख्येने त्या मोर्चामध्ये सहभागी व्हा आणि जे आरोपी आहेत त्यांना आपल्याला कठोरात कठोर शिक्षा द्यायची आणि न्याय मिळवून द्यायचा. मी तुम्हाला एकच विनंती करते, तुम्ही पण पाच तारखेच्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी राहा.
तर देशमुख कुटुंबियांसह राजकीय नेते या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. परभणीमध्ये ज्या पद्धतीने हा मोर्चा झाला होता तसाच मोर्चा पुण्यामध्ये देखील होतोय. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, मोर्चाला सुरुवात झाली आहे का?
जान्हवी, अगदी थोड्या वेळामध्ये जी आहे ती या संपूर्ण जनाक्रोश मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि त्याची तयारी जी आहे ती सगळ्या प्रशासनाने यंत्रणेने केलेली पाहायला मिळते. कारण का जनसागर जो आहे तो या किती येईल याचा आकडा जो आहे तो निश्चित सांगता येत नाही, त्यामुळे पोलिसांनी जी आहे ती पूर्ण तयारी केलेली पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर पोलिसांचा बंदोबस्त आपल्याला दिसतोय की मोठ्या संख्येने हे संपूर्ण पोलीस कर्मचारी जे आहेत ते या संपूर्ण ठिकाणी आलेले आहेत आणि आता सगळे आंदोलक जे आहेत ते देखील यायला सुरुवात झाल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय.
जी,
कारण का या संपूर्ण मोर्चाकडे जे आहे ते लक्ष
आतापर्यंत कोण कोण आलंय रोहन? त्या ठिकाणी कोणते राजकीय नेते आतापर्यंत पोहोचलेत?
खरं तर या सगळ्या मोर्चाचं वेळ जी आहे ती दहाची सुमारास सांगितलेली होती. आताशी कार्यकर्ते यायला सुरुवात झालेली आहे आणि जसं आयोजकांकडून सांगितलं जातंय की या मोर्चाला मनोज जरांगे पाटील असतील, सुरेश धस असतील, आमदार रोहित पवार असतील की आणि स्वतः संतोष देशमुख यांची मुलगी असणारी वैभवी देशमुख असतील, या सगळे मान्यवर जे आहेत ते या मोर्चाचं नेतृत्व करणार आहेत आणि या मोर्चाचा लाल महालापासून सुरू होऊन जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जात चालत जात पायी जात जे आहे ते निषेध व्यक्त करणार आहेत आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जवळ जे आहे ते या सगळ्या मोर्चाची समारोप जे आहे ते केलं जाणार आहे.
जी
त्यामुळे या मोर्चाकडे लक्ष लागलेलं आहे, कारण का सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुण्यामध्ये यातले जवळपास सगळे आरोपी जे आहेत ते पकडलेले आहेत आणि त्यानंतर पुण्यामध्ये जो आहे तो हा मोर्चा होतोय आणि या मोर्चाच्या माध्यमातून सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील किंवा मनोज जरांगे पाटील असतील यांच्या माध्यमातून पुण्यातला सूत्रधार शोधण्याची मागणी केली जाते का, कारण का काल देखील खासदार सुप्रिया सुळेंनी याबाबत जे आहे ते प्रश्नचिन्ह व्यक्त केलेलं होतं की हे सगळे आरोपी पुण्यामध्येच कसे काय सापडले जातात, पुण्याचा याच्याशी काय संबंध आहे, जी ही मागणी केलेली होती, विचारणा केलेली होती, त्याच्यावरती या सगळ्यांचं उत्तर काय येतं हे पाहणं महत्त्वाचं आहे.
जी
जान्हवी.
अगदीच अगदीच या संदर्भातली माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.